समूहामार्फत चोवीस तास मोफत तीन तीन रुग्णसेविका असतील, गरजू विद्यार्थ्यांना मदत असेल, दरवर्षी वह्या वाटप असेल, तसेच सत्ता ब प्रकरणात आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी जी आपल्याला मदत केली ती असेल, तसेच वाढीव कर जो आपल्या नगरपालिकेने आपल्या घरपट्टीत वाढवला होता त्याकरिता विरोधात जे आम्ही कर विरोधात जे आंदोलन केलं होतं या सर्व कामात आदरणीय स्नेहलताताई कोल्हे व भैयांचे मार्गदर्शन आम्हाला लाभले होते. आमच्याकडे साहेब आपल्याला सांगू इच्छितो, रस्ते, पाणी, स्वच्छता, आरोग्य, मूलभूत सुविधा यांचे काम गेल्या चार वर्षात प्रशासक आणि आमदारांच्या कार्यकाळात झालेलं नाही. फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार झाला. अनेक समस्या कोपरगावात उत्पन्न झाल्या. आज आमच्या गावाची ओळख सांगायला लाज वाटते का धुळगाव म्हणून आमच्या शहराची ओळख झालेली आहे. साहेब, आम्ही सत्तेत येणार आहोत, फक्त सत्तेसाठी नाही, कोणाच्या विरोधात लढायचे नाही, तर जनतेच्या सेवेसाठी आणि हक्कासाठी आम्हाला निवडून यायचं आहे. आज कोपरगाव शहरातील सत्ता ब प्रकारच्या मालमत्ता ज्या होत्या त्या दोन वर्गामधून एक वर्ग करण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी स्नेहलताताईंच्या कारकिर्दीची मोठी मदत केली, त्यासाठी तर मी आपले आभार मानतोच, पण उरलेल्या कुटुंबाचाही जो प्रश्न राहिलेला आहे त्यात काही अडचणी आहेत त्यातही आपण मदत कराल मी अशी अपेक्षा करतो आणि आपण ती कराल असा मला विश्वास आहे. तसेच आपण हद्दवाढ हा एक प्रश्न कोपरगावचा फार मोठा आपण सोडवला होता, त्याबद्दलही मी आपले आभार मानतो. कारण हद्दवाढ झाल्यानंतर त्या भागासाठी आपण काही विशेष निधी देऊन त्या भागातील पाणी, रस्ते, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज या भौतिक सुविधा सोडवण्यासाठी मदत करावी असेही आज मी आपल्याला विनंती करतो. आमच्या विकासनाम्यामध्ये असणाऱ्या संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी पाठबळ द्यावे हा हा मला विश्वास आहे. मी व माझे चोवीस सहकारी जनतेसाठी उपलब्ध असून मी असे वचन देतो की आम्ही भ्रष्टाचारमुक्त पारदर्शक कारभार देण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि तो देणार याकरिता मी आपल्या समोर तमाम या बंधू भगिनींसमोर आपल्याला ग्वाही देतो. मी व माझे तीस ते तीस नगरसेवक या पारदर्शक आणि स्वच्छ कारभाराला आम्ही कटिबद्ध राहू आणि हा विश्वास मी आपल्या समोर सगळ्यांना देत आहोत. आपण आलात त्याबद्दल कोपरगाव नगरीत आपले स्वागत करतो व धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.